आज आपण माण तालुक्यातील पानवण या ठिकाणी आलेलो आहोत. पानवण हे गाव कुकुडवाड गटात येत आहे. कुकुडवाड गटाचे भाजपचे उमेदवार आहेत ते अरुण आबा गोरे आहेत आणि पानवण हे कुकुडवाड गणात येत आहेत. या भाजपच्या कुकुडवाड गणाचे उमेदवार आहेत सौ माधवी काटकर. नमस्कार.
नमस्कार.
आज आपले भाजपचे दोन्ही उमेदवार आपल्या गणात येत आहेत. कशा पद्धतीने काम चालू आहे ते किंवा का तुम्ही मतदान त्यांना करणार आहात?
आज आम्ही मतदान जे भाजप मी Dr.
पहिल्यांदा तुमचं नाव नाव सांगा.
Nana Shinde, वैद्यकीय व्यवसाय करतो. आम्ही भाजपला आणि विशेषतः जयाभाऊला विकासाच्या मुद्द्यावर मतदान करणार आहोत. पहिला पाण्याचा प्रश्न आमच्या दुष्काळी जनतेचा महत्वाचा प्रश्न होता. तो जयाभाऊच्या माध्यमातून आज पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला आहे. उर्वरित कामं अति जलद गतीनं चालू आहेत. त्याचप्रमाणे ज्या ज्या काय ग्रामीण भागातल्या अडचणी शेतकऱ्याच्या होत्या त्या भाऊनी प्रत्येक बांधावर जाऊन सोडवण्याचा प्रयत्न केला. रस्ते असतील, सामाजिक कार्य असेल, या ठिकाणी जयाभाऊ हिरहिरीनं अग्रक्रमानं प्राधान्य देऊन आमचे प्रश्न सोडवलेले आहेत. विकासाचं बोलायचं झालं तर आमचा मुरुमशेंडा रस्ता असो, चव्हाणवाडी रस्ता डांबरी झालेला आहे, भाऊच्या माध्यमातून झाला. त्याचप्रमाणे वडजल रस्ता हेही भाऊनी काम हाती घेतलेलं आहे. 1-2 वर्षात त्यावर निधी टाकला जाईल आणि तेही काम पूर्णत्वास जाईल. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना एक लाईटची मोठी समस्या असते. पाणी असतं पण वेळेत लो व्होल्टेजनं मोटरा चालतात. त्यासाठी डीपीडीसीतनं भाऊनी एक चार डीपी दिला आपणाला पानवणला. त्याचप्रमाणे जयाभाऊच्या फंडातून एक समाज मंदिर दिलं 10 लाखाचं, सभामंडप दिला 10 लाखाचा. त्याचप्रमाणे एक आदर्श शाळा तालुक्यात प्रथम पानवणला मिळाली. त्याचप्रमाणे माझ्या घरात 5 डॉक्टर असतानाही मी ह्या गोरगरीब जनतेला आरोग्य सेवा मोफत मिळावी यासाठी स्वतःची 11 गुंठ जागा देऊन एक उपकेंद्र चालू केलं गेल्या वर्षी. त्याचप्रमाणे मंजूर कामं आहेत ते बी आम्ही थोड्या दिवसात भाऊच्या माध्यमातून मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तो भाऊ निश्चित आम्हाला याला कुठल्याही कामाला अग्रक्रमानं प्राधान्य देऊन ते काम पूर्ण करतील. त्याचप्रमाणे 18 लाखाचं ग्रामपंचायत सचिवालय आता बांधकाम पूर्णत्वास आलेलं आहे, तेही पूर्ण झाल्याचं आहे आता 3 महिन्यात होतं. एक 3 कोटी 9 लाख 82,000चा जलजीवनचा निधी मंजूर करून जलजीवनचं काम प्रगतीपथावर आहे. ते 2 महिन्यात काम पूर्ण होऊन घरोघरी नळ कनेक्शन दिलं जाईल. तेही काम आमचं अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जो शेतकऱ्याच्या काही अडचणी असतील तेही पूर्ण करण्याचं भाऊनी वचन दिलेलं आहे आम्हाला. आणि सर्वसाधारण आम्ही या भागातील पानवणमधील एक मेजॉरिटीनं भाऊला भक्कम साथ देऊन येत्या 3 तारखेला, सॉरी 7 तारखेला अरुण आबा आणि माधवी काटकर यांना भरघोस मतानं आम्ही इथून लीड देणार आहोत, असे आम्ही प्रतिज्ञाच घेतलेली आहे किंवा असा आम्ही निर्धार केलेला आहे आणि त्याप्रमाणे आमची वाटचाल चालू आहे.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव गिरीश मोतीराम शिंदे.
गिरीश मोतीराम शिंदे. काय सांगताल, आता निवडणुका सुरू आहेत या?
आता डॉक्टर साहेबांनी सांगितले ते त्याच अनुसरून आपण बोलणार.
काय आता मतदान वगैरे का करणार आहे?
विकासाच्या दृष्टीने आता डॉक्टर साहेब बोलले ना, तेच विकासाच्या दृष्टीने आम्ही पुढची वाटचाल करतो आणि भाऊला मतदान आम्ही करतो, नेहमीच करतो.
भावना जय भावना.
भाऊ जयाभाऊचेच आम्ही पहिल्यापासून कार्यकर्ते.
किती वर्षापासून?
झेडपी पासून.
झेडपी पासून.
झेडपी पासून.
First ZP.
First ZP.
भाऊंच्या झेडपी पासून ती मंत्री पद हा प्रवासात तुम्ही आहे भाऊंच्या बरोबर आणि आता भाऊंच्या बरोबर.
मंत्रिपदापर्यंत. बरोबर. आताही कायमस्वरूपी बरोबर बरोबर राहणार.
धन्यवाद. तुमचं नाव सांगा.
माझं नाव जयश्री नानासाहेब शिंदे, मी पानवणचे सरपंच आहे.
काय सांगताल, आज सरपंच आहे, भाऊंची कामं?
भाऊची कामं आता डॉक्टरांनी सांगितली, सगळी कामं झालेलीच आहेत.
जे मंत्री म्हणून आज भाऊ काम करत आहे.
भाऊ ते आता कसं आहे, 70% कामं गावासाठी केलेलीच आहेत, 30% राहिले ते पण भाव पूर्ण करणार आहे ते.
अजून काय नियोजित काय आता झेडपी मेंबरना तुम्ही मतदान करणार आहे?
निवेदन आता जे हं?
आता येणाऱ्या आगामी निवडणुकीत तुम्ही आता मतदान करणार आहे, त्यांच्याकडून पण काहीतरी काम करून घ्यायचे असतील, काय त्यांच्यासाठी काम?
हो, आम्ही सगळे भाऊने आम्हाला वचनच दिले, मला निवडून द्या, तुमचे राहिलेले सुद्धा मी कामं पूर्ण करणार आहे आणि तुमच्या सेवेसाठी मी इथं आहे.
धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हेमा शिवाजी नगरे.
हेमा शिवाजी नरळे. बरं, मतदान कुणाला करणार आहे?
भाऊसिंग.
कुठल्या भावना?
जया भाऊसिंग.
बर, जय भावना करणार आहे. का करणार आहे?
कारण पाणी अगोदर नव्हतंच आमच्या इथं, म्हणजे असं बागायत म्हणजे उन्हाळ्यात तरी प्यायलाच पाणी नव्हतं, पण आता जवळजवळ ऊस आमच्या गावात नाही म्हणलं तर 1000 एकर तरी आहे सहज असं. त्यामुळे हा हा दुष्काळ आहे.
दुष्काळ हटलाय म्हणून
त्यामुळे जया
मतदान करणार.
हा मतदान करणार.
जय भावना म्हणजे त्यांचे उमेदवार जे गटात आहेत, गण गट त्यांना.
हा, तेच ते. हा, माधवी ताई.
आणि आबांना. धन्यवाद. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी अस्मिता लक्ष्मण तुपे.
बर, काय मतदान कुणाला करणार आहे?
मी मतदान भाऊंनाच करणार आहे.
कुठल्या भावना?
ज्या भाऊंचे जे उमेदवार आहेत अरुण आबांना आणि माधवी ताईंना.
ताई.
हो.
या दोघांना पण झेडपीसाठी मतदान, गटगणासाठी मतदान करणार.
मतदान करणार आहे.
काय कारण काय असं?
कारण ज्यावेळेस मी लग्न होऊन आले होते या गावात, त्यावेळेस हे गाव माझं माहेर अकलूजचं आहे.
माहेर कुठलं तुमचं? बर, तिकडून इकडे.
माझं हो, तिकडून इकडं माझं गाव, माझं माहेर म्हणलं तर पाणीदार हिरवगार सगळीकडे.
हा, म्हणून तेच म्हटलं.
आणि इथं लग्न झाल्यानंतर आल्यानंतर इकडं सगळं माळरान आणि ओसाड जमीन. आणि त्यावेळी 2007ची परिस्थिती आणि आज आपण 2026 मध्ये पदार्पण केलेलं आहे. त्यावेळेच्या परिस्थितीमध्ये खूप बदल झालेला आहे, जो भाऊंमुळे, भाऊंच्या प्रयत्नांनी हा बदल घडलेला आहे. ज्या मान तालुक्याला माणसं न राहण्यासारखे, म्हणजे त्यावेळेस इंग्रजांनी सुद्धा सांगितलेलं आहे की मान तालुक्यात मानवी वसाहतीच्या लायकीचा नाही, पण त्याच तालुक्यामध्ये ओसाड जमिनीवरती भाऊंच्या प्रयत्नांमुळे नंदनवन झालेलं आहे. आज आपण म्हणजे गावात फिरून बघितलं तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ऊस, भाजीपाला, तरकारी माळव्यांची लागवड दिसेल, फळबागा.
बरोबर.
त्याच्यामुळे माझं मत विकासाला असेल, म्हणजे भाऊंलाच असेल.
जय भाऊ, मंत्री भाऊ.
जय भाऊ.
धन्यवाद.
साहेब पनाप्पा नरळे, मी माजी सरपंच आहे.
बर, मत कुणाला देणार आहे, का देणार आहे?
मत जयकुमार गोरे भाऊच्या कार्यकर्त्यांनाच आम्ही मत देणार, उमेदवारांनाच मत देणार आहे.
बर.
का देणार आहे? ज्या वेळे जया भाऊ जिल्हा परिषद सदस्य होते त्यावेळी प्रथम तालुक्यात कुठेही कार्यक्रम झाला नव्हता. त्यावेळा गोरख आबाने आणि मी इथं आम्ही प्रथम कार्यक्रम इथं घेतला. त्यापासून 4 टर्म आम्ही भाऊ संघ आहे, आमदार भाऊ जयाभाऊ झाल्यापासून. आणि इथलं उर्वरित विषय जर म्हटलं तर या गावात आता अस्मिताने सांगितलं की ही गाव अतिशय वसाड होतं. मला सुद्धा वाटत नव्हतं या गावाला पाणी येईल. आपण किती उंचाव, खाली किती उंचाव, 70 वर्ष पाणी नाही, पाणी पाणी म्हणून लोक ओरडत होती. प्रत्येक कार्यकर्ता काय करणार, तुरुंग उडायचा बोगस लोकांची दिशाभूल करण्यासाठी पहिले कार्यकर्ते. पण जयाभाऊने ज्यावेळी 9 साली इथं पाऊल टाकलं की माझा तालुका हिरवागार झाल्याशिवाय मी थांबणार नाही, आणि तिथून पासून आम्ही प्रत्येक वेळी जयाभाऊच्या पाठीमागं आहे. आणि जयाभाऊने गावामध्ये अतिशय संपूर्ण पाण्याचं काम असू द्या आणि सर्व डॉक्टरांनी जी सांगितली विकास कामं ती सर्व मार्गी लावले आणि उर्वरित काय काम आहेत ते सुद्धा करतील. फक्त आमचा पूर्वेचा भाग पाण्यापासून थोडा वंचित आहे, कारण तिथं 2 वाल नाही, कारण वाल नसल्यामुळे आमचा तलाव भरत नाही. ते झालं तर आमचा जवळजवळ 100 गाव पाण्याखाली येतंय. एवढा आम्हाला जयाभाऊला फक्त सांगायचं आहे, बाकी काय सोना आम्ही फक्त भाऊ कमळ कमळ हे सोडणार नाही. आमचं गाव या गटात एक नंबरला असेल. या गटात आमचं गाव उच्चांकी मतदान होणार या गावाचं. आणि प्रत्येक वेळा आम्ही भाऊला 400-500 मताचं प्रत्येक वेळा आम्ही लीड देतो. ही पानवण या गटात फक्त आता वळे पुढे असते, पण यावेळी आम्ही वळे सुद्धा मागं टाकू असं आमचं मत आहे.
पानवण हे अग्रेसर.
का तर आमचं संपूर्ण इथे झाले 85% मतदान. डॉक्टर आम्ही, आबा आहे, गिरीश आहे, सरपंच आहे, महिला आहे, ते हेमा आहे, अस्मिता आहे, आम्ही अगदी उच्चांकी मतदान करणार. हा अगदी इथं कुठलीही अपेक्षा न करता आम्ही मतदान करणार.
धन्यवाद.
आबा तुम्ही बोला आता.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव गोरखनाथ परसू शिंदे.
बर.
मला मंत्री महोदय अध्यक्षच म्हणते.
बर, अध्यक्ष का अध्यक्ष म्हणतात ते सांगा आता. पहिले.
नाही, माझं कामच त्यांच्या विषयी चांगलं आहे, त्यामुळे ती मला प्रत्येक मीटिंग मध्ये किंवा घरी गेलं तरी अध्यक्ष म्हणून हाक मारणार.
बर. बर, आता मतदान.
आता मतदान आहे की नाही ते आमच्या गावात जवळजवळ 70-75% मिळू शकतो, कारण गाव सगळं एक झाले, डॉक्टर आमच्या बरोबर आहेत, दत्तू सरपंच आमच्या बरोबर आहेत आणि जोरानं काम करते, त्यामुळं आमचं मत 101% जास्त वाढणार आहे. हा, आणि हा बरोबर आहे, तो शब्द दिलाय तो खराच होणार.
शब्द दिलाय त्यांनी.
दुसरी गोष्ट म्हणजे आमचे मंत्री विकास पुरुष आहेत आणि ते महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास पंचायत राज्यमंत्री आहेत आणि शिवाय सोलापूरचे पालकमंत्री आहेत. त्यांचं जे काम आहे ते राज्यात एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे. ज्यावेळी झेडपीला उभा होते त्यावेळी झेडपीचे प्रश्न त्यांनी अति उत्साहाने आणि योग्य झेडपीमध्ये मांडले होते. त्याच वेळेस आमचा विचार झाला की हा माणूस आतापर्यंत कुणी नव्हता असा, हा माणूस आपला आमदार केला तर आपल्या तालुक्याचं कल्याण करेल. त्यामुळं आम्ही झेडपीत, त्या झेडपीत निवडून आल्यावर आमच्या झेडपीत त्यांचा सत्कार घेतला होता आणि नंतर ते आमदारकीला उभा राहिले आणि आमदारकीला त्यांच्या सांगण्यावर ते म्हणले मी नक्की पाणी आणेल, तुम्ही माझ्या पाठीमागे राहा. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या पाठीमागे राहिलो आणि त्यांनी पाणी आणलं. पाणी आणल्यानंतर आज ते काय म्हणतात माहिती आहे का, आता इथून पुढे मी पाण्यावर लढाई करणार नाही, आता माझी लढाई दुसऱ्या प्रश्नावर असेल. हा, आणि ते प्रत्येक काम करतात ते एकदम उत्कृष्ट दर्जाचं, मागं पुढं नाही, एकदा पाऊल पुढे टाकलं की मागं नाही, ते काम होणारच. एखादा कुठल्या एका व्यक्तीचा एखादा प्रश्न असेल, तो कठीण असेल, बदलता येत नसेल तरी प्रयत्न करून बदलणार आणि त्या माणसाचं काम करणार. म्हणजे आपले जयकुमार गोरे भाऊ हे खरोखरच महापुरुषच आहेत. त्यांना नावं ठेवण्यात कुणी नावं ठेवतच, विरोधक नावं ठेवणारच, त्यांना चांगलं कधी वाटतच नाही बरं का. आता जो माणूस आज गावगाव फिरतो आमच्या गटात आणि पंचायत समितीत, त्या माणसाने हे पाणी आणताना ते म्हणले कुठलं पाणी काय पाणी, पन्हाळ टाकले तीन पाणी आणले, खोटं आहे, हे आमदार काय करू शकत नाही. पण ह्या आमदारांनी दाखवून दिलं की पाणी मी आणलंय, त्या पाण्यात ह्यांना आंघोळी घाला, असं स्पष्ट मुख्यमंत्र्यांच्या सभेत सांगितलं. आणि खरोखर आता हा माणूस बोलतोय पन्हाळ्यानं पाणी आणा, तो काय करणार आहे? त्याने काय केले? आमच्या गावात कुठलं काम केले त्यांनी? तो आता बरेच वर्ष ह्या गटात झेडपी सदस्य होता, काय काम केले? आमदाराने कितीतरी कामं केले, 3 कोटी 10 लाखाची कामं केली. दुसरा माणूस कुठलाही करू शकत नाही. आमदाराच्या पाठीमागे असेल तर आमदार म्हणजे पाण्यावर निवडणूक लढवणार नाही, आता माझी निवडणूक ही दुसऱ्या विषयावर असेल. आणि आता त्यांनी काय केलं माहित आहे का? आता त्यांनी म्हसवडमध्ये एक मोठी कॉरिडॉर काढलेली आहे, ती सर्वात मोठी आहे राज्यातली कॉरिडॉर. त्यामुळं कॉरिडॉरमध्ये हजारो मुलं काम करू शकते. आता हजारो मुलं जर या तालुक्यातली कामाला लागली तर दुसरा माणूस त्यांच्या जवळ सुद्धा जाणार नाही. हा, इतक्या माणसाला काम मिळत असेल, दुसरीकडे कारखाने असते, काय असते, त्यामुळे त्यांची लोक वड काढतील. पण आमच्या मंत्री महोदयांनी जर कॉरिडॉर काढला तर 100% लोक त्यांच्याकडेच फिरणार. जे आज विरोधकांवर ओरडत बसतील ते सुद्धा आमच्या मागे येतील, अध्यक्ष आम्ही तुमच्या पाठीमागेच आहे. आणि कार्यक्रम नुसतं नाही, भाजपच्या ज्या ज्या योजना आहेत, लाडकी बहीण म्हणा, रेशनिंग दुकानात फुकट रेशनिंग म्हणा, हे सगळे लोक घेतात, योजनाचा प्रत्येक ठिकाणी लाभ घेतात. या योजनाचा लाभ घेत असताना त्यांच्या लक्षात येत आहे का बाबा हे सरकार आपल्याला फुकट देते, हे सरकार आपलं काम करते, तर ह्या सरकारला मत दिलं पाहिजे. त्यामुळं आम्ही आमदार साहेबांचा कुठलाही माणूस उभा केला असता तरी आम्ही त्यालाच मत देणार होतो, कमळालाच मत देणार होतो. आता आमच्या मतदारसंघात अरुण दादासाहेब गोरे आणि पंचायत समितीला माधवी मनोज काटकर या पंचायत समितीला उभे आहेत. त्यांचं चिन्ह कमळ आहे आणि आम्ही त्यांचं नाव बघणार नाही, कमळ आहे तिथं आम्ही शिक्का मारणार आणि बहुमताने त्यांना निवडून देणार.
धन्यवाद.